Hi friends, welcome to my channel. आपण आज बनवूया तांदुळजाची भाजी. तर आमच्याकडे याला तांदुळजाची भाजी म्हणतात, ॲक्च्युली तर पुण्यामध्ये चवळीची भाजी म्हटली जाते. तुम्हाला ही भाजी बघून कळालं असेल की ही कुठली भाजी आहे आणि तुमच्या एरियात त्याला काय नाव आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. कारण आपली मराठी भाषेची अशी गंमत आहे की जेवढे प्रांत आहेत तेवढ्या भाषेचा लहेजा बदलतो आणि बऱ्याचशा भाज्यांची नाव वगैरे सुद्धा चेंज होतात. तर ही भाजी घेतली होती मी एक गड्डी भाजी निवडून घेतली. त्यानंतर 2-3 पाने स्वच्छ धुवून घेतली आणि बघा अगदी बारीक कट करून घेतलेली आहे. एकदम बारीक कट करून घेतली ही भाजी. कधीतरी अशा रानभाज्या सुद्धा खायला पाहिजेत, छान लागतात. हे बघा, मी अगदी बारीक कट करून घेतली भाजी, साईडला ठेवली. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये एक 5-6 मिरच्या घातल्या आहेत. मिरची थोड्याशा तोडून घेतली जी मोठी होती ती. त्यानंतर 10-15 लसणाच्या पाकळ्या घातल्या आहेत. एक मोठा चमचा जिरे घालायचे. आणि ही मिरची लसूण याला फिरवून घ्यायचं, जाडसर फिरवायचं, यामध्ये पाणी नाही घालायचं अजिबात. लसणाच्या ओलेपणामध्येच हे जाडसर फिरवून जाते. हे बघा, अशा प्रकारची याची चटणी तयार करून घेतली मी. जेव्हा आपण रानभाजी करत असतो त्यावेळेस अशा प्रकारे आपण जेव्हा अख्ख्या मिरच्या वगैरे घालतो त्यावेळेस ती भाजी छान होते अजून. त्यानंतर मी तव्यावर तेल घातलं आहे. तेल थोडं जास्त घालायचं, 3 चमचे तेल घातलं. त्यामध्ये आपण हा तयार करून घेतलेला मसाला घालत आहे. तुम्ही पाहिजे तर हिरवी मिरची सुद्धा वापरू शकता, माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही घातली. परतून घ्यायचे हे व्यवस्थित. आणि शक्यतो या भाजीला खूप पाणी सुटतं शिजवताना, त्यामुळं तव्यावर करावी, कारण तव्यावरची छान होते अजून. तुम्हाला कुणाकुणाला वाटतं की तव्यावर आणि कढईमध्ये केलेल्या भाज्यांची चव बदलते, मला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मी यामध्ये हळद घातली आहे आणि त्यानंतर घरचं तिखट घातलं आहे परत 1 चमचा. परतून घेतलं व्यवस्थित. त्यानंतर कट करून घेतलेली भाजी घातली आहे. खूप छान भाजी तयार होते ही. सुरुवातीला भाजी खूप जास्त असल्यामुळे मी असे 2 चमचे घेतले होते मिक्स करायला. शिजून झाल्यानंतर भाजी कमी होते, पण सुरुवातीला अख्खी एक गड्डी असल्यामुळे ती भाजी तव्याच्या बाहेर पडू नये म्हणून मी 2 चमच्याने मिक्स करून घेतली.
चांगली मिक्स करून घ्यायची. गॅसची फ्लेम लोच होती आत्ता पण. त्यानंतर मीठ घातल्यावर चवीपुरतं मीठ सांभाळून घालायचं जरा जपून, कारण आपल्याला माहिती तसं पण पालेभाज्या शिजून खूप कमी होतात, त्यामुळं केलेली भाजी खरट होऊ नये म्हणून अगदी कमी प्रमाणात मीठ घालायचं सुरुवातीला. परत मिक्स करून घेतलं व्यवस्थित. झाकण ठेवलं मी यावर. यामध्ये पाणी घालायची गरज राहत नाही, आपण भाजी स्वच्छ धुवून घेतो त्यामध्येच ही भाजी तेवढ्या ओल्यामध्येच छान शिजून जाते. झाकण ठेवलं होतं आणि तुम्ही बघू शकता भाजी आता शिजून झाली आहे. मस्त भाजी तयार झाली ही. मिक्स करून घेतले मी परत व्यवस्थित आणि वरण भात पण तयार होता. नंतर मी ताट सर्व करून घेतलं. या जेवायला आहे बघा वरण भात आणि मस्त अशी चवळीची भाजी. video आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुमच्या फॅमिली आणि फ्रेंड बरोबर नक्की शेअर करा. तुम्ही हा video कुठून बघताय मला कमेंट करून नक्की सांगा. Thank you so much.